काय नाही, हे सध्या आता ब्रिजचं काम चालू झालं आहे. हे जे मध्ये मध्ये जे अडथळे आणत आहेत, यामध्ये विषय आता असा आहे की ह्यांचं म्हणणं असं आहे की इथे फुटब्रिज का नाही घेत? जेव्हा 15 वर्षापासून हे जेव्हा हे अपोज करत होते, इथे ब्रिजचं काम चालू होत नाही, हे आतापर्यंत झोपून होते का? पहिला विषय हा. दुसरा विषय, हे फुटब्रिजसाठी म्हणतात आहे, फुटब्रिज ह्यांना फक्त यासाठी हवंय. फुटब्रिज जर इथे बांधला गेला, तिथे बसणारे फेरीवाले असतील, यांना फक्त 100-200 रुपयाची यांना अपेक्षा आहे, यांच्यावरती त्यांचा विचार जात नाही. आणि हे ब्रिज जे आम्ही बांधत आहोत किंवा बांधायला सरकारला आपण जे पत्रव्यवहार केलंय, हे लोकांच्या सेफ्टीसाठी आपण केलं आहे. कोणाला पर्सनल माझ्या घरी जाण्यासाठी किंवा ऑफिस जाण्यासाठी हे पर्सनली बनवून नाही घेतलं, हे लोकांच्या सेफ्टीसाठी आपण हा ब्रिज बनवून घेतला आहे. जसं की हा ठाणे बेलापूर रोड आपण म्हणतो, आणि जर हायवेला जर असं लोकांच्या नजरेमध्ये बघितला गेला तर आहे मुंबई बँगलोर हायवे हा असं जाणला जातो. तर एवढा मोठा हायवे असल्यावरती इथे ट्रॅफिक जास्त असतात, मोठ्या गाड्या असतात, बरेचसे ट्रान्सपोर्टच्या असतात, व्यवसाय लोकांचे जेवढे मोठमोठ्या गाड्या असतात ते सगळे जातात. त्यामध्ये आपली एक सेफ्टी म्हणून जेव्हा मोठ्या गाड्या वगैरे सगळे पूर्ण जर रेसिडेन्शियल एरिया जर क्रॉस होऊन पुढे जात असेल तर ह्याच्यामध्ये आपल्याला त्रास काय आहे? कारण खाली हे पूर्ण ट्रॅफिक जाम होणार नाही आणि जे काय ते एकदम सुटसुटीत निघून जाईल. बघा, जे काही घटना इथे घडल्या आहेत, लोकांची बळीसुद्धा गेली आहे, यासाठी खूप दुःख आहे आम्हाला. ह्याच्यामध्ये कसं आहे, हे कुठे ना कुठे तर थांबलं पाहिजे होतं. प्रत्येक वेळी आम्ही हे थांबू नाही शकत की आणखी बळी जाण्यासाठी. त्यासाठी हा ब्रिजचा निर्णय लवकरात लवकर घेतला आहे. आणि ब्रिजचा निर्णय यामुळे, ब्रिजचं काम थोडं डिले झाला यामुळे, कारण जे छोटा ब्रिज आपण घेणार होतो, आजची परिस्थिती आता आहे जसं तुम्ही बघू शकता, तुर्भे गाव आणि वाशीवरनं येणारा जे तुर्भे स्टोरला रस्ता आहे ते एक साईडला ब्रिज आता सुद्धा बंद आहे. यासाठी आम्हाला साधा मशानभूमीमध्ये सुद्धा जायला इकडनं तुर्भ्या नाक्याला जाऊन तिकडनं युटर्न घेऊन तिथे आम्हाला तुर्भ्या गावात जावं लागतो. त्यासाठी हा एक मोठा प्रश्न आहे. आणि जर आम्हाला कुठेही प्रेग्नेंट लेडी वगैरे काही असेल, एमर्जन्सीमध्ये कुठे जाता आम्हाला येत नाही, कारण आम्हाला इतका लांब एवढ्या ट्रॅफिकमधून जावं लागतोच. आणि राहिली गोष्ट आपली जे ब्रिजचं, आता तुम्ही जसं म्हटलं की जेवढे बळी गेलेत त्यामध्ये हे ट्रॅफिक कमी झालं तरी आपल्यासाठी बेटरच आहे ना सर.